नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांच्या ज्या काही वता व्यथा आहेत त्या व्यथा सांगणार आहेत आणि शासनाकडून कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर दबाव येत आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सरकार वारंवार अंगणवाडी सेविकेंना ऑनलाईन माहिती पाठवण्यास सांगत आहे, परंतु सेविकेंच्या ज्या काही व्यथा आहेत, ज्या काही त्यांच्या अडचणी समस्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचणे खूप महत्त्वाचे आहे. आणि सिम आहे, अंगणवाडी सेविकांकडे सिम आहे तर नेटवर्क नाही, नेटवर्क आहे तर रिचार्ज नाही, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांची तरा झालेली आहे. तर बघा, पुढारीमध्ये आलेली ही न्यूज आहे, राज्यातील अंगणवाडी सेविकांची व्यथा आणि सरकार सांगते ऑनलाईन माहिती पाठवा अशी त्यांची तरा झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला अंगणवाडीचे दैनंदिन कामकाज करण्यासाठी तसेच लाभार्थ्यांना विविध योजनांची माहिती देण्यासाठी शासनाच्या वतीने सेविकेंना वार्षिक दोन हजार रुपये सिम रिचार्जसाठी सरकार देणार होते. एप्रिल दोन हजार चोवीस पासून हजारो अंगणवाडी सेविकेंना सरकारने हे रिचार्जचे पैसे दिले नाहीत, त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना सिम कार्ड असून काही ठिकाणी नेटवर्क नाही आणि काही ठिकाणी रिचार्जच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे सरकारनं ऑनलाईन माहिती पाठवणे सर सेविकांना खूप अडचणींचं झालेलं आहे. आणि स्मार्ट योजना आणि ई कारभार वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहेत, मात्र त्यासाठी आवश्यक सुविधा मात्र देत नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांनी मोबाईल नेटवर्कच्या मोबाईल नेटवर्कच्या आपल्याकडील माध्यमातून लाभार्थ्यांची माहिती भरणा करावी यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने पोषण ट्रॅकर ॲपची सुविधा मोबाईलवर उपलब्ध करून दिली. पण या ट्रॅकरद्वारे तसेच अन्य प्रकारची माहिती शासन दरबारी देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना सरकारने विशिष्ट कंपन्यांचे सिम दिलेले आहेत आणि काही ठिकाणी ते सिम अजूनही भेटलेले नाहीत. मात्र दुर्गम भागात या कंपन्यांचे नेटवर्क नसल्याने, काहींचा रिचार्ज करण्यात आला नसल्याने राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलची अवस्था दात आहे आणि चणे नाही अशी झालेली आहे. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सुमारे एक लाखांच्या वर अंगणवाडी सेविका या कार्यरत आहेत. या सेविका सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील सुमारे अठ्ठावीस लाख तर सहा वर्ष वयोगटातील चोवीस लाखाहून मुलांना, स्तनदा माता, गरोदर मातांना या सर्व अंगणवाडीच्या लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यापर्यंत आरोग्य, पोषण, शिक्षण, लसीकरण आणि अन्य सेवा पोहोचवण्याचे काम अंगणवाडी सेविका व मदतनीस या करतात. अंगणवाड्यांचे दैनंदिन कामकाज करण्यासाठी तसेच लाभार्थ्यांची विविध योजनांची माहिती देण्यासाठी शासनाच्या वतीने सेविकेंना वार्षिक दोन हजार रुपये सिम रिचार्जसाठी सरकार देते. एप्रिल दोन हजार चोवीस पासून हजारो अंगणवाडी सेविकांनी हे रिचार्जचे पैसे दिलेले नाहीत. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सेविकेंना शासनाच्या वतीने वोडाफोन आणि एअरटेल कंपन्यांचे सिम दिले गेले आहेत. राज्यातील अनेक विशेषतः दुर्गम आदिवासी पाड्यांमध्ये या कंपन्यांचे नेटवर्क नसल्यामुळे सेविकांना त्या भागात नेटवर्क असल्याचे कंपन्यांचे सिम घेऊन पदरमोड करून रिचार्ज करावे लागत आहे. आणि अंगणवाडी सेविकेंना एप्रिल दोन हजार चोवीस ते आजपर्यंत रिचार्जचे पैसे हे भेटलेले नाहीयेत. राज्याच्या बऱ्याच अंगणवाड्या या दुर ग्रामीण दुर्गम भागात आहे, ज्या ठिकाणी नेटवर्क नाही, त्यामुळे सेविकेंना पोषण ट्रॅकरवर माहिती भरणे अवघड होत आहे. सेविकेंना दर महिन्याच्या एक ते दहा तारखेच्या आत, आपल्या सर्वांना माहिती आहे की पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला एक ते दहा तारखेच्या आत मुलांची वजन, उंची, टी एच आर नोंदी, E K Y C, F R S या सर्व प्रक्रिया कराव्या लागतात, पण नेटवर्कच्या त्रुटी असल्यामुळे ही माहिती ॲपवर फीड होत नाही. त्यामुळे सेविकांना नेटवर्क असलेल्या सिमचे रिचार्ज करण्याचा भुर्दंड बसत आहे. सरकारने मोबाईल सिम रिचार्जचे पैसे सेविकांना वेळेत द्यावे आणि त्या भागात नेटवर्क असलेल्या सिमची सुविधा देण्याची गरज आहे. आणि लवकरात लवकर सरकारने अंगणवाडी सेविका सेविकांना जर रिचार्जचे पैसे थकीत आहेत तर रिचार्जचे पैसे जमा करावे अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे संघटक सचिव राजेश सिंह यांनी मागणी केलेली आहे. जर अंगणवाडी सेविकेंना वेळेवर त्यांचा मोबाईलचे पैसे नाही भेटले तर सरकारवर योग्य ती कारवाई करणार असं सुद्धा त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला आपल्याला एक ते दहा तारखेच्या आत पोषण ट्रॅकरमध्ये खूप माहिती भरावी लागते नेटवर्कच्या अभावी आणि पोषण ट्रॅकरच्या अभावी आपल्याला हे सर्व माहिती पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती भरावी लागते, परंतु नेटवर्कच्या अभावी काही ठिकाणी रेंज नसल्यामुळे आणि पोषण ट्रॅकरचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे आपल्याला ही माहिती भरण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून अंगणवाडी सेविकांना मोबाईल सिम रिचार्जचे पैसे द्यावे. तसेच त्या ज्या आदिवासी दुर्गम भागामध्ये ज्या कंपनीचं नेटवर्क आहे त्याच कंपनीचे सिम देण्यात यावे अशी विनंती इथं करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.